पंजाब, हरियाणा, झारखंड, राजस्थान यांसारख्या बाहेरच्या राज्यातून लोक मशीन मागवतात. त्यामध्ये त्यांना फसवलं जाते, त्यामुळे त्यांना माणूस पाठवलं जात नाही. व्हिडिओ ऑनलाईन आहे, लाईव्ह पाठवतात. पण आपली Agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी माणूस सुद्धा पाठवते. सोबत त्याला फॉर्म सुद्धा दिला जातो. त्या फॉर्म मध्ये तुम्ही बघू शकता मेन्शन केलेला आहे, तुम्हाला माहिती दिली का, तुम्ही सॅटिस्फाय आहात का, या सर्व गोष्टी प्रोसेस आहे या फक्त आपली Agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी देत असते. बघू शकता, हे बघा 8 इंचापर्यंत आपले जे रोटर आहेत ते रोटर आपल्या मशीनला 1 वर्षाची पूर्ण गॅरंटी देते. प्रथमेश भाई आणि प्रणव भाई या दोघांनी कंपनीची स्थापना केली आहे. अशा प्रकारे Agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली ही कंपनी Agrineer ॲग्रो मशिनरी. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील विश्वसनीय शेतकऱ्यांचा विश्वासू ब्रँड Agrineer ॲग्रो मशिनरी तुम्ही बघू शकता की आपल्या कंपनीने आपल्या शेतकऱ्यांसाठी पॉवर विडरची सिरीज घेऊन आलेला आहे. तुम्ही बघू शकता 7 HP आणि 8 HP. शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी तुम्ही बघू शकता या मॉडेलला चांगली पसंती दिली आहे. चांगल्या प्रमाणावर सेल होणार आहे आपलं हे मॉडेल. आजच्या व्हिडिओमध्ये या मॉडेलचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही बघू शकता ही 4 मॉडेल घेऊन आलो आहे. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरची प्रीमियम मॉडेल तुम्ही बघू शकता घेऊन आलो आहे. तुम्ही बघू शकता हे 9 HP petrol, 7 HP petrol, 7 HP diesel आणि इकडे 8 HP petrol shock absorber model तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, जे की ॲग्रीनीरचं बाहुबली मॉडेल आपण त्याला म्हणतो. हे बाहुबली मॉडेल आपण घेऊन आलो. तुम्ही बघू शकता या मॉडेलचा तुम्हाला लाईव्ह डेमो आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामध्ये आपला जो रोटर आहे तो टिलिंग डेप्थ जो नवीन आपला रोटर लॉन्च केलेला आहे, त्या रोटरचा लाईव्ह डेमो ते कसं वर्क करत आहे याचा पूर्ण तुम्हाला मी लाईव्ह आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पसंतीस असलेले हे मॉडेल तुम्ही बघू शकता, जे की आपल्या महाराष्ट्र शासनाच्या सबसिडीज पात्र आहे. या मॉडेलबद्दल मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो सांगतो. या मॉडेलला तुम्ही बघू शकता हे जे आपलं मशीन आहे ते जापनीज टेक्नॉलॉजीनं आपण बनवलेलं आहे. तुम्ही म्हणाल की जापनीज टेक्नॉलॉजी म्हणजे काय, तर आपल्या ह्या मशीनचा जो crown pinion, connecting rod, piston, piston ring यांसारखे आपले पार्ट आहेत ते आपण जापनीज टेक्नॉलॉजीने आपण बनवलेले आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता या मशीनला आपली Agrineer कंपनी पूर्ण 1 वर्षाची गॅरंटी देते. इंजिन आणि गिअरबॉक्सला 1 वर्षाची गॅरंटी देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी Agrineer ॲग्रो मशिनरी. शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया मशीन विषयी. तुम्ही बघू शकता की आपले हे जे मशीन आहे त्या मशीनला 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स आपण असा गिअरबॉक्स बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता हे फॉरवर्डचे गिअर आहे ते आपल्या हातामध्ये आहे आणि रिव्हर्सचा जो गिअर आहे तुम्ही बघू शकता मशीन न्यूट्रल ठेवून तुम्ही बघू शकता आपल्या राईट हँडमध्ये आपला हा रिव्हर्स गिअर दिलेला आहे आणि हा सेफ्टी क्लचची अटॅचमेंट दिलेली आहे, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना कोणतीही इजा होणार नाही. सेफ्टीचा विचार करून आपण हे अटॅचमेंट आपण लॉन्च केला आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या प्रत्येक मॉडेलला ही अटॅचमेंट आहे. सेफ्टी क्लचचा प्रेस केल्याशिवाय ते आपलं मशीन जागा सोडत नाही. त्यामुळे आपला ज्यावेळी आपल्या शेतामध्ये चालताना ज्यावेळी दगड येतो किंवा माती येते त्यावेळी तुम्ही बघू शकता की ज्यावेळी आपल्या हातातून
हे लिव्हर सुटतो त्यावेळी आपलं मशीन जागेवर थांबतं, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बाब आपल्या Agrineer ॲग्रो मशिनरी या कंपनीने शेतकऱ्यांसाठी हे लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या मशीनला ॲडजस्टेबल हँडल बार दिला आहे. तुम्ही बघू शकता की आपल्याला कुणाची हाईट जास्त असते, कमी असते. तुम्ही बघू शकता हे ॲडजस्टेबल जे हँडल बार दिलेला आहे तो आपला हा जो हँडल बार आहे तो ॲडजस्ट होऊ शकतो. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या ॲग्रीनीरच्या मशीनला तुम्ही बघू शकता हे अटॅचमेंट, स्प्रिंग अटॅचमेंट दिलेले आहे. याचा उपयोग काय होतो की ज्यावेळी आपलं मशीन रन होतं त्यावेळी चालू असताना मध्ये काय होतं, मध्ये दगड येतो, माती येते, किंवा ज्यावेळी कडक जमीन असते त्यावेळी काय होतं, आपले जे गिअर आहे ते स्लिप होण्याचे चान्स असतात, त्यामुळे क्लच प्लेट जाण्याचे चान्स असतात. त्यामुळे तुम्ही बघू शकता ही जी स्प्रिंग अटॅचमेंट दिली आहे ती काय करते, ज्यावेळी आपल्या गिअरवर टेन्शन येतं ते जे टेन्शन आहे ते ॲब्सॉर्ब करण्याचं काम जे करतं तुम्ही बघू शकता ही स्प्रिंग, आणि या स्प्रिंगच्या मदतीनं आपली क्लच प्लेट आहे ती वाचू शकते. आणि शेतकऱ्यांचा यामध्ये तुम्ही बघू शकता सेफ्टीचा आणि त्यामध्ये आपला मेंटेनन्सला जो आपला खर्च होतो तो या पार्टमुळे आणि या स्प्रिंगमुळे कमी होणार आहे. हे मॉडिफिकेशन आपण आपल्या मशीनसाठी दिलेलं आहे. बघू शकता जापनीज टेक्नॉलॉजीचं आपलं इंजिन आहे. 5 लिटरचा फ्युएल टँक आपण या मशीनला दिलेला आहे. बघू शकता हा जो एअर फिल्टर आहे, हा एअर फिल्टर आपल्या भात शेतीसाठी, आपली भात शेती करणारे शेतकरी बांधव यामध्ये तुम्ही बघू शकता भात शेतीला पाणी जास्त लागतं आणि पावसाळ्या सीझनमध्ये आपण भात करतो. त्यावेळी काय होतं, पाणी ज्यावेळी पडतं, पाणी पडल्यानंतर काय आपला फिल्टर खराब होण्याचे चान्स असतात. त्यासाठी आपण काय केलं आहे, प्रोटेक्टिंग लेअर आपण बघू शकता कव्हर बसवलेला आहे, जेणेकरून वॉटरप्रूफ हा कव्हर आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे डस्ट जाणार नाही. त्यामुळे बघू शकता हे पावसापासून संरक्षण करण्यासाठी आपण जापनीज टेक्नॉलॉजीने बनवलेला एअर फिल्टर आहे. त्यामुळे आपल्याला या शेतकरी बांधवांना आपण 1 वर्षाची पूर्ण गॅरंटी देतो. शेतकरी मित्रांनो, पूर्ण जापनीज टेक्नॉलॉजी बनवलेले आपलं इंजिन तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे वर्क करते. सायलेन्सर विथ स्पार्क प्लगची अटॅचमेंट त्याला जोडलेली आहे. त्यामध्ये आपलं मग स्पार्क प्लग, जसं की आपलं गाडीचं पेट्रोलचं इंजिन ज्याला आपण स्पार्क प्लग जोडतो त्याप्रमाणे आपल्या सुद्धा मशीनला ही स्पार्क प्लग अटॅचमेंट जोडलेली आहे. त्यामुळे या जापनीज टेक्नॉलॉजीचं असणार हे इंजिन आपल्या Agrineer कंपनीने लॉन्च केलेलं आहे आणि या मशीनला आपण देतो 1 वर्षाची गॅरंटी. शेतकरी मित्रांनो, आपल्या मशीनला तुम्ही बघू शकता ही बंपर सिस्टीम दिली आहे, जेणेकरून काय होतं ज्यामध्ये आपले शेत आहे ते खालीवर असतात, एका शेतातून दुसऱ्या शेतामध्ये जाण्यासाठी बांध असतो, त्यामुळे आपण हे दोघांना आपल्या इझिली आपलं मशीन उचलू शकतं. तुम्ही बघू शकता त्यासाठी आपण ही बंपरची सिस्टीम आहे ती आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण लॉन्च केलेली आहे. चांगला हेवी असा बंपर आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी डिझाईन केलेला आहे. या मशीनला रिक्वायर स्टार्टरचे अटॅचमेंट आहे. पेट्रोल इंजिन म्हणलं की चालू करायला काही त्रास नाही, तुम्ही बघू शकता. त्यामुळे आपली ही रिक्वायर स्टार्टरची सिस्टीम आहे ती आपल्या शेतकरी बांधवांसाठी दिलेली आहे, जेणेकरून काय होतं चालू करायला कोणताच प्रॉब्लेम होत नाही. तरी सुद्धा आपल्या डिझेल इंजिनला आपण अटॅचमेंट वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, जुगाड केलेले आहे. तुम्ही बघू शकता अटॅचमेंट देऊन न्यू हँडल स्टार्ट त्याला सिस्टीम आपण बसवलेली आहे. त्यामुळे मशीन चालू करण्यासाठी आपले 74 वर्षाचे आपले जे कस्टमर आहेत ते सुद्धा चांगल्या प्रकारे आपलं मशीन हँडल करतात. यामध्ये तुम्हाला सांगावंसं वाटतं आम्हाला, यामध्ये आपलं मशीन चालू करण्यासाठी कोणत्याही प्रकारची एफर्टची गरज नाही, फ्री एफर्ट्समध्ये आपलं इझिली आपलं मशीन चालू होतं. त्यामुळे आपल्या ॲग्रीनीरचं हे मॉडेल, सर्वच मॉडेल आपल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि आपल्या शेतकऱ्यांना कोणताही असा त्रास होणार नाही असा विचार करून ते आपले मॅन्युफॅक्चरिंग केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या मशीन सोबत 32 ब्लेडचा रोटर फ्रीमध्ये येतो. तुम्ही बघू शकता की आपण आता हा रोटर अटॅचमेंट जोडलेला आहे. पुढे रोटर आणि मागे आपल्या अटॅचमेंट आहे ते 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट या मशीनला जोडता येतात. एक त्याचं लाईव्ह परफॉर्म मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या मशीनला 32 ब्लेडचा रोटर तुम्ही बघू शकता जोडलेला आहे. कार्बाईडचे आपले ब्लेड येतात, त्यामुळे तुम्ही बघू शकता हे चांगल्या प्रकारे परफॉर्म करतं. मागं जो आपला शाफ्ट दिलेला आहे तुम्ही बघू शकता की हा पीटीओ शाफ्ट, या पीटीओ शाफ्टला आपले अटॅचमेंट जोडता येतात. तुम्ही बघू शकता बॅक साईडला आपला जो पीटीओ शाफ्ट आहे त्यामध्ये आपला जो रिपर अटॅचमेंट आहे, STP pump आहे, फवारणी पंप ज्याला म्हणतो आपण, जो की बॅलरला आपण इनपुट देतो, त्यामध्ये पंपनं आपण जे टोमॅटोची बाग आहे, आपल्या मोठ्या मोठ्या बाग आहेत, बागामध्ये फवारणीसाठी जे आपलं जे अटॅचमेंट आहे ती ह्या पॉईंटला आपल्याला जोडू शकतो. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपली रिपर अटॅचमेंट यांसारखे अटॅचमेंट आपल्या पीटीओला जोडू शकतो. शेतकरी मित्रांनो, या मशीनला मागे जे अटॅचमेंट आहे तुम्ही बघू शकता डेप्थ रॉड आपण जोडलेला आहे. हीच पॉईंटला डेप्थ रॉड जोडलेला आहे, जेणे काय करतो रोटरची आपली जी डेप्थ आहे किती खोली आपण आतपर्यंत जाऊ शकतो हा आपला डेप्थ रॉड डिसाईड करतो. हीच पॉईंटला आपल्याला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. हाच तो हीच पॉईंट आहे ज्याला आपण वेगवेगळ्या अटॅचमेंट आपण जोडू शकतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपलं हे जे मशीन आहे 7 HP petrol toolbox सुद्धा आपण दिलेला आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. यामध्ये आपले स्पॅनर आहे ते ठेवू शकतो. हे मशीन आहे ते महाराष्ट्र शासनाच्या सबसिडीसाठी पात्र आहे. या मशीनला आपल्याला 50% सबसिडी मिळणार आहे. अशा प्रकारे हे शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना हे घरपोच डिलिव्हरी देणार आहे, फ्री लाईव्ह डेमो सुद्धा देणार आहे. सोबत तुम्हाला 5 अटॅचमेंट सुद्धा आपल्या कंपनीने देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या 5 अटॅचमेंट मिळवण्यासाठी प्रोमो कोड आहे Agrineer 1111. हा प्रोमो कोड तुम्ही जर सांगितला तर हा प्रोमो कोडला तुम्हाला मशीन सोबत 5 अटॅचमेंट फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता ही सबसिडीची काय प्रोसेस आहे ती तुम्हाला मी सांगतो. यामध्ये डॉक्युमेंटने तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यानंतर आपले जे 7/12 उतारा, बँक पासबुक आणि आधार कार्ड हे 4 डॉक्युमेंट आहेत ते आपली द्यायचे आहेत. त्यानंतर आपलं जे डॉक्युमेंट जमा करून त्यामध्ये आपला सबसिडीचा जो फॉर्म आहे ते आपली कंपनी भरते. त्यानंतर तुमचं नाव आल्यानंतर तुम्हाला इन्फॉर्म करायचं काम सुद्धा आपली कंपनी करते. तर आता जाणून घेऊया किमतीविषयी. शेतकरी मित्रांनो, या मशीनची किंमत आहे 45,000 आणि तुम्हाला 50% सबसिडीमध्ये हे मशीन मिळणार आहे तुम्हाला फक्त 22,500 मध्ये. तुम्ही म्हणाल की फक्त 22,500 भरायचे का, तर असं नाही. कंपनीचा जे काही नियम आहे तुम्ही बघू शकता की आपल्याला फुल अमाऊंट पहिली भरायची आहे. भरल्यानंतर आपलं मशीन बुक करताना तुम्हाला 5,000 देऊन मशीन बुक करायचंय. त्यानंतर घरी आल्यानंतर ज्यावेळी आपलं डिलिव्हरी घरी येते, आपलं मशीन घरी आल्यानंतर तुम्हाला राहिलेली जी अमाऊंट आहे ती भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला सबसिडीमध्ये फॉर्म भरल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट दिल्यानंतर तुमचं सबसिडीमध्ये नाव येईल. नाव आल्यानंतर तुम्हाला अलर्ट करण्याचं काम ही कंपनी करते. सबसिडीची काही प्रोसेस आहे जसे की फॉर्म भरणे वगैरे, ही प्रोसेस कंपनी करते. अशा प्रकारे आपलं हे 45,000चं मशीन आपल्याला 22,500 मध्ये मिळणार आहे Agrineer ॲग्रो मशिनरी या कंपनीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया मशीनचा लाईव्ह परफॉर्मन्स काय आहे, मशीन कसं चालतंय, शेतकऱ्यांच्या कसं फायद्याचं आहे ते बघू शकता. हे पूर्ण गहू काढलेला आपला हार्वेस्टर चाललेला आहे आणि हार्वेस्टर चाललेल्या या शेतामध्ये कसं रोटर करतंय याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देतो. त्यानंतर तुम्हाला नक्की आयडिया येईल हे मशीन कसं वर्क करतंय आणि आपल्या शेतकऱ्यांचं कसं फायद्याचं आहे. तर चला लाईव्ह डेमोला आपण सुरू करूया.
शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील विश्वसनीय शेतकऱ्यांचा विश्वासू ब्रँड Agrineer ॲग्रो मशिनरी तुम्ही बघू शकता. आपले तिन्ही मॉडेल आपण घेऊन आलेलो आहे. आपण बघू शकता चांगल्या प्रकारे आपलं मशीन वर्क करते.
7 HP petrol, 7 HP diesel आणि आपला 8 HP petrol, तीन मॉडेल आपण घेऊन आलेले आहे शेतकरी बांधवांसाठी. पंजाब, हरियाणा, झारखंड, राजस्थान यांसारख्या बाहेरच्या राज्यातून लोक मशीन मागवतात. त्यामध्ये त्यांना फसवलं जाते, त्यामुळे त्यांना माणूस पाठवलं जात नाही. व्हिडिओ ऑनलाईन आहे, लाईव्ह पाठवतात. पण आपली Agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी माणूस सुद्धा पाठवते. सोबत त्याला फॉर्म सुद्धा दिला जातो. त्या फॉर्म मध्ये तुम्ही बघू शकता मेन्शन केलेला आहे की तुम्ही 5 स्टार रेटिंग मध्ये देताय का. तुम्ही त्यामध्ये त्या फॉर्म मध्ये मेन्शन केलेलं असतं की कशा प्रकारे तुम्हाला माहिती दिली का, तुम्ही सॅटिस्फाय आहात का. या सर्व गोष्टी त्यामध्ये आपण केलेल्या आहेत. जी प्रोसेस आहे या फक्त आपली Agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी देत असते. तुम्ही बघू शकता आपलं मशीन कसं वर्क होते. बघू शकता चांगल्या प्रकारे 360 डिग्री मध्ये इझी टर्निंग सिस्टम आपण आपल्या मशीनला दिलेली आहे. बघू शकता की आपले मशीनचे जे 8 इंचापर्यंत डेप्थ आहे ते जाऊ जाते. बघू शकता, हे बघा 8 इंचापर्यंत आपले जे रोटर आहेत, ते रोटर आपल्या मशीनचा रोटर आहे तो 8 इंचापर्यंत खोल जातो. त्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवला. तुम्ही बघू शकता बाहेरच्या राज्यातून येणाऱ्या ज्या मशीनी त्यामध्ये मशीनला गॅरंटी नाही, पण आपल्या मशीनला 1 वर्षाची पूर्ण गॅरंटी देते. अशा प्रकारे Agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली ही कंपनी Agrineer ॲग्रो मशिनरी. तुम्ही बघू शकता प्रथमेश भाई आणि प्रणव भाई या दोघांनी ही कंपनीची स्थापना केली आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली आहे Agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी. चांगल्या प्रकारे आपल्या मशीन वर्क होत आहेत. त्यामध्ये या मशीनमध्ये हार्वेस्टर चाललेला आहे. तर शेतामध्ये हार्वेस्टर चालवल्यानंतर रोटर कसं करताय याचा लाईव्ह मी तुम्हाला दाखवतोय. अशा प्रकारे आपलं 7 HP petrol, ज्यांना डिझेल पसंत आहे त्यांनी डिझेलचं मशीन बघू शकता, ज्यांना पेट्रोलचं मशीन आवडतं त्यांनी पेट्रोल बघू शकता, ज्यांना 7 HP नको 8 HP हवा आहे 8 HP सुद्धा आपण मॉडेल आपल्या शेतकरी बांधवांसाठी लॉन्च केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपले 8 इंचापर्यंत रोटर आहे ते डीप मध्ये जात आहेत. चांगल्या प्रकारे आपलं मशीन आहे. बघू शकता हे गव्हाचं शेत आहे, हे जे सड आहे ते उभेच आहेत. या उभ्या सडाला सुद्धा आडवा केलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला रोटर 32 ब्लेडचा रोटर आहे. चांगल्या प्रकारे बघू शकता की रोटर वर्क होत आहे. 360 डिग्री मध्ये आपलं मशीन जो डेप्थ रॉड जो दिलेला आहे, डेप्थ रॉडच्या सहाय्याने आपली जी डेप्थ बघू शकता हे 8 इंचाचा रोटर आपण दिलेला आहे. हे बघू शकता 8 इंच खोलवर जाणारे आपला 32 ब्लेडचा रोटर मशीन सोबत येत असतो. त्याचा लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवतो की महाराष्ट्रातील पहिली कंपनी Agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी चांगल्या प्रकारे काम करते आणि लाईव्ह डेमो सुद्धा देते. मशीन सोबत तुम्हाला बघू शकता 32 ब्लेडचा रोटर येतोय, एका वर्षाची गॅरंटी येते विथ 5 अटॅचमेंट. शेतकरी मित्रांनो अजून काय हवं, विथ 50% सबसिडी सुद्धा.
आपला 32 ब्लेडचा रोटर मशीन सोबत येतो आणि मशीनची ताकद तुम्ही बघू शकता की हे काय असं नाही, हे लाईव्ह आपण दाखवतो, लाईव्ह डेमो आहे. लाईव्ह मध्ये आपलं मशीन कसं वर्क होतंय, आपल्या मशीनची डेप्थ आहे तुम्ही बघू शकता. 32 ब्लेडचा रोटर मशीन सोबत येतो आणि 8 इंचापर्यंत आपली जी खोली ती जात असते. आणि मागं बघू शकता, हे बघू शकता, हे गव्हाचे जे सड आहेत ते सडाला पूर्ण मातीपासून वेगळं केलेलं आहे. अशा प्रकारे आपला 32 ब्लेडचा रोटर आणि आपले मशीन दोन्ही सुद्धा चांगल्या प्रकारे वर्क करते. आणि याचा लाईव्ह तुम्हाला मी डेमो आणि याचा लाईव्ह परफॉर्मन्स या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. शेतकरी मित्रांनो, बिफोर आणि आफ्टर तुम्ही बघू शकता, हे बिफोर आणि हे आफ्टर. पहिल्यांदा काय होतं, हे गव्हाचे जे सड आहे तुम्ही बघू शकता, हे घड निघतात का निघत नाहीत, यामध्ये हार्वेस्टर चाललेला आहे. त्यानंतर आपला Agrineer कंपनीचं आपलं मशीन चाललेलं आहे. power weeder चालल्यानंतर ते आपले जे सड आहे ते मातीपासून वेगळे केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आपला 32 ब्लेडचा रोटर आहे, तुम्ही बघू शकता या सडांना मातीपासून वेगळे केलेलं आहे. चांगल्या प्रकारे आपलं रोटर आहे तो वर्क होतोय. आणि बघू शकता की आपलं Agrineer ॲग्रो मशिनरीचं हे मॉडेल आपल्या सबसिडीसाठी पात्र आहे. विश्वासू शेतकऱ्यांच्या मनात बसलेलं आहे आपलं मॉडेल. Agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी कशी कार्य करते यामध्ये तुम्हाला थोडासा संदर्भ आला असेल. शेतकरी मित्रांनो, कसं वाटलंय तुम्हाला मशीन, याचा लाईव्ह परफॉर्मन्स मी तुम्हाला दाखवला. हे मशीन जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून तुम्ही आपलं मशीन बुक करू शकता. आणि त्यामध्ये तुम्हाला मी ऑफर तर आधी सांगितलीच आहे की आपल्या शेतकरी बांधवांसाठी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी निर्माण केलेली ही महाराष्ट्रातील पहिली कंपनी Agrineer ॲग्रो मशिनरी ही शेतकऱ्यांसाठी काम करते. आणि ही मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा. महाडीबीटीची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुमचा जो सबसिडीचा फॉर्म आहे तो भरण्याची पूर्ण प्रोसेस ही कंपनी करते, नाही की तुम्हाला ती प्रायव्हेट करायची. यामध्ये ही पूर्ण प्रोसेस आपली कंपनी करते. त्यामुळे ही कंपनी आपल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे. ते मशीन खरेदी करण्यासाठी नक्कीच संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.